Sanej Ayurvedic food supplement and medicine. Hingoli जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आले. नदी व नालाकाठची जमीन अक्षरशः खरडून गेली, तर इतर ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्यामुळे पीक पाण्याखाली गेली. त्यामुळं अनेक ठिकाणी पीक जळून गेल्याचे प्रकार घडले. घरामध्ये पाणी शिरल्याने घरातील वस्तू, साहित्य यांची नासाडी झाली. आबाळ फाटल्यामुळे नागरिकांचा जीव मुठीत आला. हिंगोली जिल्ह्यावर मोठे अस्मानी संकट ओढवले. अजूनही अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, तर घरामध्ये गाळ साचलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनानं नागरिकांना मदतीचा हात दिला. मात्र अशा विपरीत भयानक परिस्थितीत सामान्यांची मदत करण्याच्या नावावर काही विधानसभा इच्छुक कळमनुरीमध्ये स्वतःचा प्रचार करताना दिसत आहेत. काही विधानसभा इच्छुकांनी किट वाटप केलंय. मदतीचा हात या मथळ्याखाली हे किट वाटप केलंय. विशेष म्हणजे या किटवर स्वतःचा भला मोठा फोटो, पक्षाचे चिन्ह टाकण्यात आलेलं आहे. तर काही लोकप्रतिनिधी खटाखट खटाखट पैसे वाटप करत आहेत. राजकारण कोणत्या थराला गेलंय हे सामान्य नागरिकांना समजेनासं झालंय. ज्यांना कोणाला मदत करायची आहे त्यांनी निश्चितच मदत करायला पाहिजे आणि अनेक जण मदत करतही आहेत. पण या मदतीच्या नावाखाली स्वतःचा फोटो, पक्षाचे चिन्ह टाकून विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हे एका प्रकारे प्रचार करण्याचा तंत्र म्हणावं लागेल. एकीकडे अतिवृष्टीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, तरी या अतिवृष्टीचा फायदा स्वतःच्या प्रचारासाठी कसा करता येईल यासाठी काही जणांनी आपलं डोकं लढवलंय. याचाच एक भाग म्हणून स्वतःचा भला मोठा फोटो टाकून किट वाटप करून आम्ही जनतेची मदत करण्याचा आव आणताना दिसत आहे. यामध्ये पक्षाचे पदाधिकारी हे जिल्हा प्रमुख असताना त्यांनी संपूर्ण जिल्हाभर मदत करणं अपेक्षित आहे, तर या उलट फक्त कळमनुरी विधानसभा क्षेत्रापुरतीच ते मदत करत आहेत. यावरून त्यांच्यावर हेतुभर संशय निर्माण होत आहे. तुम्ही जिल्हा प्रमुख आहात आणि तुम्हाला खरंच जर पूरग्रस्तांची मदत करायची आहे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही मदत का करत नाही? स्वतःचे फोटो टाकून फक्त तुम्हाला जी मदत विधानसभा लढवायची आहे त्या विधानसभेतच का करत आहात, असा प्रश्न देखील निर्माण होतोय. पण या सर्व सामान्य नागरिकांना लक्षात येत आहे गोष्टी, कारण ए पब्लिक है ये सब जानती है. पूरग्रस्तांना मदतीच्या नावावर होणाऱ्या गलिच्छ राजकारणावर माजी आमदार गजानन घुगे यांनी सडकून टीका केली आहे. त्यांनी प्रहार टीव्हीशी बोलताना सांगितलंय, अशा प्रकारे प्रचार करणं चुकीचं आहे. अशा प्रकारे मदत करून लोक तुम्हाला मतदान करणार नाहीत, अशी खरमरीत टीका गजानन घुगे यांनी केली आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये आज अतिशय पूरग्रस्त अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकरी, शेतमजूर, व्यापारी आणि सर्व जनता या ठिकाणी अतिशय हैराण आहे. त्याच्यामध्ये मग नदीकाठचे लोक असतील, शहरातले लोक असतील किंवा कोणत्याही जर आपण बघितलं असेल शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अति म्हणजे एकशे साठ मिलीमीटर पाऊस एका दिवसाची नोंद या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यात झाल्यामुळे अतिशय पाणी जास्त झाल्यामुळे पाणी पिकाची आणि व्यापाऱ्याची दुकानात पाणी गेल्याची असेल, अनेक त्या ठिकाणी नाल्या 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 नद्यामुळे पिकाची असेल, अतोनात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि शेतकरी आज रसातळाला या ठिकाणी गेलेला आहे. काही प्रमाणात या ठिकाणी सोयाबीनला भाव कमी असल्यामुळे शेतकरी आज रसातळाला गेला आहे आणि याच्या त्याच्यामध्ये आसमानी सुलतानी संकट या ठिकाणी अतिवृष्टीचं झाल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातले लोक आज अतिशय शेतकरी वर्ग हैराण आहे. आणि काही लोक आपले खटाखट खटाखट पैसे देऊन खुश करायचा प्रयत्न करायलेत, काही लोक किट वाटून प्रयत्न करायलेत, पण सांगा यानं बरोबरी शेतकऱ्याची होणारी नाही. तर शेतकऱ्याचं स्वतःचं शेतातलं पीक गेलं याची आपण काय भरपाई करून देणार आहात, शासनाकडून किती मदत मिळवून देणार आहात, पीक विमा किती मिळवून देणार आहात, त्यांच्या त्याची नुकसान झाली याची भरपाई कशी होईल याच्याकडे जर लक्ष दिलं राजकीय लोकांना तर मला वाटते अतिशय उत्तम चांगलं राहील. याला तुम्ही दिलेल्या पैशानं किंवा तुम्ही किट दिलेल्या किटनं हे शेतकऱ्याचं किंवा गोरगरिबाचं भलं होणार नाही. तर आपण शासनाची मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या पदरात कशी पाडता येईल, विजेचं बिल असेल माफ करता येईल, अनेक या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या आपल्या सुविधा देता येतील. तर आपण त्या दुकान ज्या व्यापाऱ्याचं दुकान भिजलं, माल भिजला, तो रस्त्याला आला, त्याचा शेतकऱ्याचा माल पूर्ण घरी होता तो शेतात घरी पाणी घरी गेलं, त्यांच्या घराचं पूर्ण रसात पाणी भिजलं, संसार उघड्या उघड्यावर आले, अशा लोकांना आपण त्या ठिकाणी शासकीय मदत मिळवून देणं तितकंच मला वाटते आपण सर्व लोकप्रतिनिधीचं आणि सर्व जनतेचं या ठिकाणी राजकीय लोकांचं काम आहे. आणि म्हणूनच माझी सर्व राजकीय लोकांना विनंती आहे की आपण ज्या शेतकऱ्याचं आपण शासनाकडून आर्थिक जे जे देता येईल मग ते पीक विम्याच्या माध्यमातून असू द्या, सरकारच्या अनुदानाच्या माध्यमातून असू द्या की त्याने किटच्या माध्यमातून सरकारच्या असू द्या, आपण द्यावं. आणि येणाऱ्या काळात तर बघितलं असेल आपण गणेश चतुर्थी जवळ आली, महालक्ष्मी समोर आहेत, दिवाळी आहे, दसरा आहे आणि अशा पिरियडमध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं आणि शेतकरी अतिशय मोठा हवालदिल झाला आहे. आणि आता शेताच्या शेतकऱ्याला सोयाबीनचं पीक हातात यायचं आहे, तर सोयाबीनचं पीक या ठिकाणी हातून गेल्यामुळं निश्चितच शेतकरी आता अतिशय हवालदिल झालेला आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर गणेश चतुर्थी असेल, महालक्ष्मी असतील, आता आपण लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत करावी. आता जर सरकारने जाहीर केले आपण सरसकट मदत देऊ, सरसकट मदत त्या ठिकाणी शेतकऱ्याला आपण लवकरात लवकर द्यावी. पीक विम्याचे निकष आहेत, पासष्ट एम एम जर पाऊस झाला तर पंचवीस टक्के अग्रिम या ठिकाणी आपण पैसे देऊ शकता. ते आता मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की जे निकष आहेत त्या निकषात आपला जिल्हा बसतोय, त्यामुळे शेतकऱ्याला मग आपण पासष्ट एम एमच्या वरी पाऊस झाल्याच्या नंतर पीक विम्याचे पैसे आपण जो अग्रिम आहे तो का दिले देण्यात येऊ नये, याचं सुद्धा शेतकऱ्याच्या आपण शेतकऱ्यांनी पीक विमा अग्रिम दिला पाहिजे. अशा ज्या सरकारच्या योजना आहेत, आता येणाऱ्या काळात बघा तुम्ही, अतिशय पास पाणी पाऊस जास्त झाल्यामुळं आता रोगराईचं प्रमाण वाढणार आहे. आपण त्या ठिकाणी शिबिर किती लावणार आहात, त्याला ती आपण सुख सुखसुविधा आरोग्याची किती देऊ शकतो, अशा अनेक या ठिकाणी समस्याला आपल्याला येणाऱ्या काळात समोर जायचं आहे. आणि त्या समोर समस्याला आपण त्या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांनी जाऊन त्यांना मदत करावी असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि त्या पद्धतीने आपण करावं आणि सर्वसामान्य जनतेला आपण या ठिकाणी सहकार्य करावं याची या ठिकाणी तुम्हाला सर्वांना जनतेला जनतेला आणि राजकीय लोकांना विनंती करतो.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.